हे बघा, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे सन 2021 पासून तर 23 पर्यंत आम्ही ह्या रस्त्याचा पाठपुरावा केला कंटिन्युअसली. माजी आमदार केशवदादा आंधळे यांच्यामार्फत कंटिन्यू आम्ही पाठपुरावा केला. 23 मध्ये शासनाने कुठे ह्याचा सर्वे केला, 24 मध्ये शासनाने ह्याला निधी दिला, मंजुरी करून दिली. हे बघा, माझ्याकडे वर्क ऑर्डरची कॉपी आहे. तर ही टेंडर होऊन 24ला 15 झालेली आहे, 15/10/2024ला. आता जुलै चालू आहे, साधारणतः 8 महिने झालं काम सुरू व्हायला. 8 महिने काम सुरू व्हायला का लागले हे माझा पहिला प्रश्न आहे. की आम्हाला रस्ता दर्जा झाला पाहिजे, 20 वर्ष रस्ता होणार नाही, हा दर्जेदार आणि क्वालिटी झाला पाहिजे. ह्यासाठी आम्ही सतत ते आहेतच, आम्ही थांबणार रस्त्यावर, आम्ही कंटिन्यू लक्षात राहणारच आहे आमचं. पण 20 वर्ष रोडला काय होणार नाही ह्याची आम्ही खात्री करणार.
येस, वाहनं जाण्या येण्यासाठी मी आताच काम हाती घेतोय ते मुरुम टाकण्याचं.
याला दोषी कोण ठरणार तुम्ही? तुमचं प्रशासन की गुत्तेदार?
नाही, गुत्तेदारला नोटीस देऊ त्याला, त्या ज्याचे जे नुकसान भरपाई त्याच्याकडून वसूल करू.
त्याला असं थोडं
त्याच्या चुकीमुळे झालेलं आहे, त्याला मी नाही, कॉन्ट्रॅक्टरला हे करायला
कोणाच्या ड्रायव्हरच्या का? हां. नाही नाही नाही, पण ऐका ना, ट्रकचं अत्यंत नुकसान झालंय. तुम्ही ट्रकला मदत करणार असं लिखू आहे सर, लिखी, कारण ट्रकचं नुकसान झालंय ना, काय ड्रायव्हरची थोडी चूक आहे? हे तुमचं नुकसान आहे ना, तुमच्यामुळे झालेलं आहे.
नाही नाही, मी स्वतः येऊन फक्त चेक केल्याशिवाय त्याला पुढचं खोदू देणार नाही.
कॅमेरामॅनना विनंती करतो इकडे दाखवून घ्यायचं रस्ता.
ड्रायव्हरशिप केलेलं जे शेतकरी देत नाही बाजूला.
मग तुम्ही आधी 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 शेतकऱ्यांचा जो रस्ता आहे ना, किती फुटाचा रस्ता आहे? रस्ता रस्ता किती फुटाचा?
ॲक्वर
ॲक्वर किती फुटाचा आहे?
आकवर किती मला काय माहित नाही किती.
तुम्ही गुत्तेदार आहात ना?
रस्ता आकवर ते डिपार्टमेंटचं काम असतं, माझं नाही.
तुम्ही किती फूट करणार ते विचारा.
3.75चा कॉन्क्रीट रोड करणार आहे.
किती फुटाचा?
3.75, 3.75 मीटर.
पण ही जी घटना घडली इथं तुम्ही पर्यायी रस्ता उपलब्ध केलाय का?
तात्पुरतं माझ्या टेंडरला तात्पुरता पर्यायी रस्ता तात्पुरता छोटे वाहन जाण्यापुरता असतो.
पर्यायी रस्ता कुठे? कुठे आहे पण?
हे आहे ना, हे काय?
कुठं हा रस्ता? थोडा कॅमेरामॅनना विनंती करतोय की हा रस्ता या ठिकाणी दाखवून घ्यायचा आहे की हा रस्ता, त्यांचं मत आहे की आमचा कुठलाही हलगर्जीपणा या ठिकाणी झालेला नाही.
काल पण एक गाडी अडकलती इथं.
आमची कॉन्क्रीटची गाडी इथूनच गेली ना, पाईपची गाडी इथूनच गेली. मग आज काय होतंय, रात्री काल कोरडा रस्ता होता, रात्री तुम्हाला झाला, तर त्याला तुम्ही आम्ही काय करणार?
अहो, पाणी 3 दिवस झालं रस्त्यावर या पाण्याचं काय पाहिलं.
पण ही जी घटना घडली इथं तुम्ही पर्यायी रस्ता उपलब्ध केलाय का?
तात्पुरतं माझ्या टेंडरला तात्पुरता पर्यायी रस्ता तात्पुरता छोटे वाहन जाण्यापुरता असतो.
पर्यायी रस्ता कुठे? कुठे आहे पण?
हे आहे ना, हे काय?
कुठं हा रस्ता? थोडा कॅमेरामॅनना विनंती करतोय की हा रस्ता या ठिकाणी दाखवून घ्यायचा आहे.
एखादी दुसरी घटना घडू नये यासाठी काय उपाययोजना केली?
याच्यासाठी पिकअप आता या ठिकाणी जो चिखल झालेला आहे, हे जे पावसामुळे जे चिखल झालेलं आहे याच्यावर सगळं हार्ड म्हणून टाकून वाहतूक सुरळीत करण्याची व्यवस्था आता मी लगेच चालू करणार आहे याच्यात.
माईक विदाउट माईक घेणार.
सर, काय सांगाल, या ठिकाणचे तुम्ही प्रथम नागरिक आहात, एकंदरीत ही घटना घडली आणि त्याला परिसरातल्या सर्व नागरिकांना जो त्रास होतो, एकंदरीत काय उपाययोजना आणि सध्याचं काम कसं आहे, काय सांगाल?
हे बघा, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे सन 2021 पासून तर 23 पर्यंत आम्ही ह्या रस्त्याचा पाठपुरावा केला कंटिन्युअसली. माजी आमदार केशवराव आंधळे यांच्यामार्फत कंटिन्यू आम्ही पाठपुरावा केला. त्यावेळेस 23मध्ये शासनाने कुठे ह्याचा सर्वे केला, 24मध्ये शासनाने ह्याला निधी दिला, मंजुरी करून दिली. हे बघा, माझ्याकडे वर्क ऑर्डरची कॉपी आहे. ही टेंडर होऊन 15/10/2024ला वर्क ऑर्डर झालेली आहे. 15/10/2024ला. आता जुलै चालू आहे, साधारणतः 8 महिने झालं काम सुरू व्हायला. 8 महिने काम सुरू व्हायला का लागले हे माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे माझा की काम करताना जे तुमची हे आहे म्हणजे एक अतिक्रमणचा विषय, 33-34 फूट रोड आहे, तो तुम्ही पहिले ताब्यात घ्यायला पाहिजे. अशा गाईडलाईन्स आहेत प्रत्येकाच्या, तुमच्या म्हणजे खात्याचे जे आहेत ते गाईडलाईन्स आहेत, तुम्ही तसं केलेलं नाही. दुसरी गोष्ट, कंत्राटदाराचे काही लोक आहेत मनमानी करतायत तसे, ते त्यांच्या हिशोबाने म्हणजे विदाऊट मार्कआउट टाकता काम चालू करतायत. ह्या गोष्टी विचार करता आलं पाहिजे. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला रस्ता दर्जा झाला पाहिजे. 20 वर्ष रस्ता होणार नाही हा. एवढ्या गोष्टी करा. आता आम्ही मिशन महामानवकडनं आम्ही बस तयार हे केली. आज असं झालं की जवळपास 8 दिवस झालं हे ब्रिज जवळपास खोदकाम केलं आहे. तर मला जे ऐकायला भेटलं की ह्यांचे कुठल्याही विभागाचे कर्मचारी आलेले नव्हते, तरी ह्यांनी मनमानी करून इथं मार्कआउट टाकून काम चालू केलं आहे. सरांना तुम्ही विचारू शकता की त्यांच्या गाईडलाईन्समध्ये झालं आहे का हे काम? आता ते
पलीकडे त्याला जागा अवेलेबल होती ते, त्यामुळे
पण ठीक आहे, त्या ट्रक ड्रायव्हरची तुम्ही गलती सांगताय, पण आता जवळपास त्या ट्रकचं अत्यंत नुकसान झालंय, तुम्ही त्याचं भरपाई करून देणार आहेत का?
मी त्या कॉन्ट्रॅक्टरला नोटीस देणार त्यात, नोटीस देणार आहे.
नाही, नोटीस देणार, पण आता त्याचं खूप नुकसान झालंय ना.
मी त्याला नोटीस देणार आहे ना, सांगतो ना मी.
हां हां,
त्याच्या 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 त्याच्या
नोटीस आणि प्रश्न मिटेल का?
नोटीसने त्याचा प्रश्न थोडा मिटेल असं थोडं ते.
त्याच्या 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 चुकीमुळे झालेलं आहे, त्याला मी नोटीस देतो.
कोणाच्या, ड्रायव्हरच्या का?
नाही,
हां,
तुम्ही म्हणतात
कॉन्ट्रॅक्टरना जे हे करायला पाहिजे.
नाही नाही
ओलेमुळं काल पण ही
अहो ते चुकी कसं
नाही, पण ऐका ना, ट्रकचं
गाडी अडकलते, काल ट्रॅक्टर लावून
म्हणताय साहेब? कॉन्ट्रॅक्टर चूक
अत्यंत नुकसान झालंय.
गाडी काढली.
म्हणायला तुमचे तर जे असतील ना
तुम्ही ट्रकला मदत करणार असं लिखू आहे सर, लिखी, कारण ट्रकचं नुकसान झालंय ना, काय ड्रायव्हरची थोडी चूक आहे, हे तुमचं नुकसान आहे ना, तुमच्यामुळे झालेलं आहे.
हा?
ह्याच ठिकाणी जर काल शाळेची बस वगैरे असती तर काय झालं असतं?
हां, ह्याच हां,
हा एक म्हणजे विचार करणारी गोष्ट आहे.
महत्वाचा मुद्दा आहे ना.
जर काही कोणाला नुकसान झालं असतं, कुणाला दुर्दैवाने काय घटना घडली असती, जबाबदार कोण ह्या गोष्टींना? करा का
सुदैवाने ते जर पास झाल्या तर त्याचं पेमेंट दिलेलं नाही तरी तोडून त्याला करायला लावेल, त्याला करायला
तुम्ही
या तर खरं
लावेल मी.
गुत्तेदाराला स्पॉटला बोलवा.
सर?
होय,
माझं तुमच्या संबंधित विभागाला आणि कंत्राटदाराला
ते काय तिथंच गुत्तेदार.
ते इथं यायला
एक माझी अशी
गुत्तेदार कोण आहेत?
तयार नाहीत ना, ते सगळे
अहो या गुत्तेदार इकडं
गावाच्या वतीने एक मनपूर्वक विनंती आहे
अहो या की 2 मिनिटं बोलायला.
तयार नाहीत ना.
धरा, हे धरा, असं एक मिनिट भैया धरा,
की तुम्ही ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, सर्व लोकांना विश्वासात घेऊन काम करा.
बिलकुल
धरा सर.
प्रत्येक जण तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे, प्रत्येक माणूस. फक्त तुम्ही कंत्राटदाराला तुमची मनमानी तर करू नका.
संबंधित घटना ही आपण या ठिकाणी वडवणी तालुक्यामध्ये या ठिकाणी उभा आहोत.
बिलकुल.
आपण जर एकंदरीतच पाहायला गेलं तर या ठिकाणी खूप मोठी घटना या ठिकाणी घडलेली आहे. काय मोठी घटना हे तुम्हाला मी आता लाईव्ह या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. संबंधित अधिकारी या ठिकाणी आहेत की त्यांच्या हलगर्जीपणामुळं अत्यंत मोठी घटना घडलेली. एक जो ट्रक आहे त्या ट्रकचा नंबर MH 23 AU. आपल्या या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया घ्यायची, काय बोलतात आपण पाहूया, प्रतिक्रिया देतात का हे आपण पाहूया.
जूम करतो.
काय नाव आहे सर?
बरोबर आहे. ती गाडी ह्या ड्रायव्हर गेली. आता रस्त्यात पाणी आलंय, पाणी आलं तर ड्रायव्हरनी घालवली होती पाहिजे. मोठी गाडी आहे. लहान गाड्यासाठी आम्ही रस्ता केला होता.
सर, जवळपास समोर इकडे घ्यायला रस्ता तुम्ही कुठं दाखवा. इकडे कॅमेरामॅनना विनंती करतो, इकडे दाखवून घ्यायचा रस्ता.
ड्रायव्हरच्या केलेले केलेले ड्रायव्हरशी केलेले जे शेतकरी देत नाही तर बाजू जागा आम्ही तरी कुठून करणार?
मग तुम्ही आधी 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 शेतकऱ्यांचा जो रस्ता आहे ना, किती फुटाचा रस्ता आहे? रस्ता रस्ता किती फुटाचा ॲक्वर किती फुटाचा आहे?
ॲक्वर
ॲक्वर किती मला काय माहित नाही किती कुठं रस्ता.
मग तुम्ही गुत्तेदार आहात ना,
ॲक्वर ते डिपार्टमेंटचं काम असतं, माझं नाही, माझं नाही.
तर तुम्ही किती फूट करणार ते विचारा.
आम्ही 3.75चा कॉन्क्रीट रोड करणार आहे.
किती फुटाचा?
3.75, 3.75 मीटर. आमचं काय चुकी? आमचं बांधकाम चालू आहे, पर्यायी रस्ता काढून दिलेला होता आम्ही. तर रस्ते त्यांनी तिकडून जायला पाहिजे तर आली कोण का? आमच्या काल गाड्या गेल्या तिथून, कॉन्क्रीटच्या गाड्या गेल्या, लोकांना माहित नाही का?
ए बालाजी.
काय मयूर शेठ गेली नाही काल आमची गाडी कॉन्क्रीटची?
काल पण एक गाडी अडकलती ना असली 4 ट्रॅक्टर लावून काढली काल.
मयूर शेठ, काल कॉन्क्रीटची गाडी इथूनच गेली ना आमची, इथूनच गेली ना काल कॉन्क्रीटची गाडी.
अहो,
काल मी नव्हतो इथं, मी नाही
तुमच्या ह्याला
कॉन्क्रीटची गाडी चार,
बघितलं ती गाडी.
बाकीच्यांना विचार ना.
काल पण एक गाडी अडकलती इथं.
अहो, आमची कॉन्क्रीटची गाडी इथूनच गेली ना, पाईपची गाडी इथूनच गेली.
अहो, काल चार ट्रॅक्टर लावून काढली.
मग आज काय होतंय? रात्री काल कोरडा रस्ता होता, रात्री तुम्हाला झाला, आता त्याला तुम्ही आम्ही काय करणार सांगा तुम्ही.
अहो, पाणी 3 दिवस झालं रस्त्यावर या पाण्याचं काय, पहिल्यापासून पाणी रस्त्याला.
पण ही जी घटना घडली इथं तुम्ही पर्यायी रस्ता उपलब्ध केलाय का?
तात्पुरतं माझ्या टेंडरला तात्पुरता पर्यायी रस्ता तात्पुरता छोटे वाहनं जाण्यापुरता असतो.
पर्यायी रस्ता कुठे कुठे आहे पण कुठं हा रस्ता?
हे आहे ना, हे काय?
थोडा कॅमेरामॅनना विनंती करतोय की हा रस्ता या ठिकाणी दाखवून घ्यायचा आहे की हा रस्ता, त्यांचं मत आहे की आमचा कुठलाही हलगर्जीपणा या ठिकाणी झालेला नाही. ही जी चूक आहे ही या ठिकाणी अत्यंत ड्रायव्हरमुळे झालेली, पण आपण आहे हा रात्रीत पाणी आलंय. हे अत्यंत मोठी घटना घडली आहे, ही गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळेच घडलेली आहे. त्यांनी जरी उडवाउडीचं उत्तर केलं, त्यांनी जरी उडवाउडीचे उत्तर दिले तरी तुम्ही पाहू शकताय की कशा पद्धतीने मोठी ही घटना जी घडली. आणि ह्या जे हे ट्रक आहे, हा ट्रकचं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि या नुकसानास कोण जबाबदार आहे? जवळपास आज 9 दिवस होते की 9 दिवसांपासून ज्या शाळकरी मुलाच्या मानव विकासची बस आहे ती या ठिकाणी येत नाही आणि त्या शाळकरी मुलींचं नुकसान देखील याच गुत्तेदारामुळे होत आहे. वेळोवेळी तुम्हाला मी